मण्याकडे पाहायचं आणि खाली पाहायचं, काकाकडे पाहायचं, इथे एक मणी, <laughs> तिथे एक मणी. सगळे म्हणून उचलू सांगतच गेलं नाही हो. सगळे म्हणे उचलल्यावर मावशी शांत झाली. मी म्हणलं, मावशी तुझ्या अंगात कवापासून येतंय? म्हणजे तू हा काका लग्न झालं तसं पायात पडत नव्हता, याच्यामुळं अंगात आलं का काय? अंगात आणायची गरज नाही, तो आहेच. हे किती गोड आहे त्याला. चालले हे शरीर देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन. मला दाखवणारी शक्ती, बोलवणारी शक्ती कोणीतरी ईश्वर आहे. आपण म्हणायचं नाही नाही नाही, माझ्या हातात सत्ता आहे. नाही महाराज, सत्ता कोणाच्या हातात आहे? ते उठलं पाहिजे. यांना काही मुळेत बिळत नाही ना, असं बसल्या बसल्या आग बीग होत असेल तेव्हा तो हालत आहे. ती म्हणे ये तू बाहेर, तुला दाखवतो. मग पोरं लय कलाकार माल. अजून थोड्या दिवसांनी तुमच्याकडे पोरायचा बाजार भरल. बापाच्या हातात कासरा, पोराच्या गळ्यात दोरखांड, असा बोर्ड लावला जाईल, BSc BEd टोनगा ऐकणे आहे, 12वी पास 30,000, 10वी नापास तसाच न्या. हे खोट्या सगट न्या आणि येड्या बाबळ्या फाशी द्या. एवढे पोरं सांभाळायचे कुठं हो? आता काय नाही आता मी खोटं बोलत नाही. स्वप्नील, ए स्वप्नील, ए तू मला सांग बरं, स्वप्नीलला माईक द्या, माईक. स्वप्नील मला सांग बरं, आपल्या पोरीकडून हुंडा, तुमच्याकडे हुंडा घेत नाही ना? मिळतच नसतील पोरी तर काय घेते? आणि जरा असं पुढं सर, जरा तर पुढं सर, नाही तर मला ठेवून द्यायला बसलाय तो. काय बरोबर आहे भाऊ द्यायचा ठेवून. स्वप्नील मला सांग बरं, आपल्याकडे पोरीच्या बापाकडून कपाट घेत्या का पोराच्या बापाकडून? पोरीच्या बापाकडून. हा, हवा निघून चालली, जरा नीट बोल ना. पहिलं स्टेजवर उभा राहिला गडी. हा, धाडस आहे, धाडस. ए स्वप्नील मला सांग, काय बाबा बाबा हातात काय हो, कसल्या कसल्या माळीत बाबा बाबा बाबा. त्यानं कमन काळी माळ वापरली काय माहिती, नजर बिजर लागू नये म्हणून काय. मला तरी दे, मला कायला लागेल नजर, त्या काळी माळीपेक्षा मी काळा आहे.
मी ती गाडी घेतली आता नवी, आता 2-4 दिवसात येईन. गाडी घेतली ती आम्हाला आमचे मित्र आहेत, त्यांना सांगितलं, बाबा ते जरा तुमचे 2-4 ऍक्सिडेंट झालेत, बाहुली, मिरची, काताड आम्ही तयार करून ठेवलं, तेवढं बांधा. म्हणलं बाहुली कशाला? म्हणले गाडीला नजर लागू नये म्हणून. म्हणलं एवढा मोठा स्टिअरिंगवर बाहुला आहे, ते बी तिच्यापेक्षा काळा आहे. काय मला टिक्का बिक्का लावला असेल का कधी आई काळा? काजळ कशाला लावला असेल? काय नजरच कशाला लागेल आम्हाला? त्याला उत्तर आता स्वप्नील, स्वप्नील पटकन सांगायचं. मग अरे बघ, हुंडा घ्यायची पद्धत बंद करावं का चालू ठेवावं?
बंद.
तुला मिळायचंच नाही पुन्हा कधीच. तू एवढा जर स्टेजवर म्हणला ना. <laughs> स्वप्नील मला सांगा आता पटपट पोरं उत्तर द्यायचं. पुरीच्या बापाकडून काय काय वस्तू मिळतात तुम्ही पटकन सांगा, यादी सांग बरं. कपाट, फ्रीज, कूलर, हा हा, पुढं पुढं काय?
टीव्ही.
टीव्ही, हा सांग पटपट सांग पुढचं, हा सांग लवकर. गॅस, हा गॅस, सिगडी,
फ्रीज.
फ्रीज, हा पुन्हा अजून फॅन, कूलर, वा, हा टावेल, पुन्हा अजून अंडर पॅन्ट.
कूलर.
पहिला मोकळा होता गडी तो, हा. ती दरी कुठलं ते. काय लोक लग्नात देते ते इकडं काय द्यावा बुवा आता काय. म्हणजे एवढे दिवस काही नव्हतं का काही? लई ती हे जरा कडी कमकुवत होते. तू उठ रे, तू तू इथला इथला, हे तू उठ रे, याला काही मिळत लागा ना, हवा झाली याची एवढी. नाही नाही, इकडं नाही रे बाळा, उठ ना. बाळ्याच नाव आहे का दोघांचं बी? ए तू इकडला उठ रे. ए तू जर उठला नाही ना, अशा मांडी घालूनच बसशील पुन्हा. शंकराचा आशीर्वाद लागेल, उठून बोर आहे. भगवान शंकर ताईट का बरं का नाही तर ते. असू दे असू दे. <laughs> मागचे मागचे मध्ये कोण आगाव आहे रे? ते तर मानच खाली घातले. असू दे असू दे. हे पटपट सांग अजून पुढं पुढं काय? पण पुन्हा पुढं काय? ते नुसतं असं पहा. आता त्याचा दोष नाही, त्याला सगळं माहिती, पण तो ती दादांच्या मागं दोघं तिघ जण आहेत. ती काय नाव रे तुमचं दोघं तिघांचं? ती छोटे छोटे छोटे. ए तू दादा इकडे रे उठून, दादाच्या मागचा. हा तू पार्य बनेलवाला, ए तू खाली बस. हा असा गडी पाहिजे पा, बस खाली. तो वकील झालाय बुवा आता काय मास निकाल लावितो का काय? त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. ही सगळी यादी सांगणार बघा. ए लग्नात तो पाहिला असेल, भांडे काय काय देतात?
भांडे, टीव्ही, पलंग,
हा. हा. पण
कूलर,
चड्डी नेसता येत नाही पण म्हणतोय. बर पुढं पुढं, हा पटपट, हा.
फ्रीज,
फ्रीज, हा, बुलट, गॅस, गॅस, हा.
गॅस,
अजून राहील ना बायको म्हण ना. हे अजून काय रे पुढे? शेवटचं, शेवटचं. जाऊ दे आता, लेकरू लईच हुशार आहे. बाळा, तुला मोबाईल घ्यावा का नको? इकडे बघ, घ्यायचं का नको तुला मोबाईल? पण शाळेसाठी घ्यावा का तुला वापरायला पाहिजे? शाळेसाठी पाहिजे का वापरायला पाहिजे तुला? एक एक कोणतं शाळेसाठी महत्वाचं आहे का वापरायला महत्वाचं आहे?
वापरायला.
लई पुढचा गडी दिसतोय बुवा, आता काय? त्याच्या आजोबा असतील तर त्याला लगेच द्या मोबाईल तुम्ही. वापरायला पाहिजे. तुला कोणत्या मिस कॉल येणार नाही? एवढं एवढं जर असेल तर ह्याचा काय भरवसा वाटत नाही मला. हा काय बघाय बिगाय जातो का नाही रकत आहे ते आणि तू असं ते काय नाव बाळा तुझं?
कार्तिक.
कार्तिक, हा बरं आहे. मग खास काम आहे. कार्तिक राजा, मला सांग, इकडे बघ इकडं, मला सांग, मुलीला मोबाईल असावा का नसावा?
असावे.
असावे. सोपं झालं पाहिजे ना परत, नको डोक्याला ताण, लईच क्वालिटी. बरं असू दे बाळा, असू दे. हा, मुलीला बी पाहिजे, पण देणारे भामटे का घेणारी भामटी? अरे इकडे बघ, मुलीला मोबाईल असावा किंवा नसावा, पण तुम्हाला मोबाईल देणारे भामटे आहेत का घेणारा?
देणारा.
देणारा. जिरवली म्हाताऱ्याची आता काय, पैसे घालून कुठं नाही. मग आपल्या घरात दोनच माणसं भामटे आहेत, एक आई आणि बाप म्हणलं ते. आय, नेमकी त्याची मम्मी इथं आलेली असा. बया ग, माझ्या कार्ट्याने इज्जत घातली अख्खी सगळी. नाही. बरं बाळा, मला सांग, तुला मामा आहे का? आहे ना. आणि काका? चुलते चुलते आहेत का? पप्पाला भाऊ आहे का? काका, काका. मग खोटं बोलायचं नाही, इकडे बघ. आणि मम्मी आपली मामा आल्यावर चांगलं स्वयंपाक करते का काका आल्यावर? मामा आल्यावर. हे फेलच नाही होणार, हे डायरेक्ट कलेक्टर होणार. एवढं क्वालिटी माल आहे ते, देखणं दिसायला आहे, क्षेत्राच काम आहे दिसायला. पहा ना, आपल्याला होती का पॅन्ट बिंट एवढ्या वयात? अशा वयात तर मोकळेच होते गडी आपले. नदीवर जायचं, चड्ड्या काढून ठेवायच्या, पलीकडून डावात उड्या मारायचा, गुरुजी आलं का पलीकडल्या कडं निघायचं, चड्ड्या तिकडंच.
गुरुजीने घेऊन यायच्या शाळेत चड्डी, तुमच्या पोरगा चड्डी सापडला बुवा. यांचं बरं झालंय, जाऊ द्या, लेकरू हुशार आहे, लय खास आहे. बस बाळा इथं बस बस, लयच खास काम आहे. पहा ना ते पाय एन बी एन ते ते गुडघ्याचे पॅन्टी फाटेल ते बा, त्याला लोक डिझाईन म्हणतात. काय डिझाईन आली काय असं ते लेकरू आहे, पण ते एवढं धाडस आहे त्याचं, एवढ्या तो आपण एवढं उभं राहू का? माईक हातात घेतो आपल्याला कळत नाही असं होतं. एवढं ते एवढं उभं राहून बोलायचं म्हणजे सोपं काम नाही. हे धाडस खरं असतं. सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो, तुम्ही हे 8 तास जे केला का नाही, हे लय महत्वाचं आहे. कार्यक्रम पाहिजे महाराज, कीर्तन सप्ताह चालू पाहिजे. तुम्ही सप्ताह बंद करू नका. नाही नाही नाही, सप्ताह बंद करणं म्हणजे वाईट काम महाराज. तुम्हाला माहिती आहे का, देवाची सेवा आणि ज्ञान. आता ऐका बरं का, सेवा तर महत्वाची, पण ज्ञानही महत्वाचे. हे कधी ऐकाय मिळेल? अहो, हे कीर्तनकार महाराज लोक महाराज, आता तुम्हाला जरी वाटत असेल हे पैसे बिशे घेते, नाही पैसेच काही नाही महाराज. हे तुकाराम महाराजाची बुडवलेली वसुली चालू होती. लोकांना रुपया दिला नाही, गाथा दिला देवानं, गाथा इंद्राने परत दिला आणि वह्या बुडवून घेतल्या. दिलं का रुपया? मग आता सगळे अभंग कोणाचे?